आता सविस्तर बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे नुकते शहराच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्याच्या परिस्थितीत काय चुकत आहे आणि ती चूक कशी सुधारायची यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सल्ला दिला. कारण नसताना गैरसमज होतात आणि परिस्थिती हवी तशी राहत नाही. सरकारने सुसंवाद ठेवण्याची तयारी दाखवावी, आरक्षणासंबंधीच्या मुद्द्यावर सामूहिक चर्चा करावी असे त्यांनी यावेळी सुचवले.
त्यांचा वॉकिंग पिरियड.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबा किशोर कदम, ज्यांनी हे विविध विषयावर मान्यवरांच्यावर विचार करायला लागणारे पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, त्याचे लेखक शेषराव चव्हाण, बाबूरावजी कदम, राजेश कोठे, कल्याणराव काळे, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मी आजकाल आपण सगळ्यांनी कबीरबाबूंचं भाषण ऐकलं. अतिशय थोड्या वेळामध्ये त्यांना हे ग्रंथ पाठवले गेले आणि त्यावरचं विश्लेषण जेवढं करणं शक्य आहे त्यांनी या ठिकाणी केलं. माझी स्थिती वेगळी. मला आज सकाळी हे ग्रंथ मिळाले आणि ग्रंथ मिळाल्यानंतर मी वाचू तर शकलो नाही, पण चालायचा प्रयत्न केला. पण सकाळपासून हजारो सहकारी मला भेटायला त्या ठिकाणी आले.